नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत आहे. आज आहे शनिवार 1 जून, देऊळगाव येथील आज म्हशींचा बाजार आपण इथे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर आता तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला इथे 50,000 ते 1 लाखापर्यंत चांगल्या म्हशी उपलब्ध आहेत या बाजारामध्ये. तर हा बाजार शनिवारी भरत असतो. तर अशा पद्धतीने ते म्हशी हा येत असतात. सर्व मुर्रा, जाफराबादी अशा पद्धतीने ते म्हशी आपण या बाजारामध्ये बघू शकता. चांगल्या दुधाच्या. आता ही मुर्रा म्हैस बघू शकता तुम्ही. तर आता जून महिना सुरू झालेला आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात म्हशींनासुद्धा मागणी वाढलेली आहे. अत्यंत जातीवंत म्हशी इथे या बाजारामध्ये मिळतात. आता तुम्ही इथे बघू शकता, दुधावरील म्हशी आहेत व्यापाऱ्यांच्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ते आज म्हशीचा तसेच गायींचा बाजार भरलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता, आज इथे मोठ्या प्रमाणात म्हशी आलेल्या आहेत, दुधावरील गायी आलेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वात मोठा बाजार आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण दाखवत आहोत.
तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा.